E W S आरक्षण हेच खरं मराठ्यांचं आरक्षण आहे. मराठे हे सामाजिक मागास नाहीत. मराठ्यांना दलितांसारखी अस्पृश्यतेची वागणूक अद्यापपर्यंत मिळालेली नाही, असं खळबळजनक जे काही आहे वक्तव्य ते चंद्रकांतदादा पाटील जे मंत्री आहेत त्यांनी केलेलं आहे. भाजपचे मंत्री आहेत त्यांनी केलेलं आहे. manoj jarange patil यांनी मुंबईतील आझाद मैदानावरती गेल्या तीन दिवसापासून मराठा आरक्षणासाठी सुरू केलेलं आमरण उपोषण आहे. आज शनिवार आहे, तिसरा दिवस आहे, परंतु मराठा आरक्षणावरती अद्यापपर्यंत तोडगा काढण्यासाठी सरकार पातळीवरती वेगवान हालचाल देखील सुरू आहेत. काल मुख्यमंत्र्यांच्या आणि उपसमितीच्या निर्देशानुसार शिंदे समितीचे जे संदीप शिंदे आहेत माजी न्यायमूर्ती, त्यांनी manoj jarange patil यांची भेट देखील घेतली. या संदर्भात बैठका देखील सुरू आहेत. यानंतर मराठा उपसमिती पुन्हा एकदा manoj jarange patil यांना आज भेटून किंवा भेटण्याची शक्यता आहे आणि त्यावरती ज्या काही मागण्या आहेत manoj jarange patil यांच्या मराठा आरक्षणासंदर्भातील त्यावरती चर्चा होण्याची शक्यता आहे. त्याबरोबर भाजपचे जे ज्येष्ठ नेते आहेत, मंत्री आहेत chandrakant patil यांनी मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळणं हे शक्य नसल्याचं स्पष्टपणे त्यांनी सांगितले. तसंच शनिवारी त्यांनी काही प्रसारमाध्यमांशी संवाद साधला आणि त्यावेळी ते म्हणालेत की मुंबईतील जे आझाद मैदानावरती मराठा आंदोलकांवरती त्यांनी टीकास्त्र सोडले, एक टीका केली आहे. आझाद मैदानावर आंदोलनाला जी परवानगी आहे ती दिलेली असताना देखील सर्वसामान्य मुंबईकरांना वेठीस हे मुंबई वेठीस धरण्याचं काम जे आहे ते मराठा आंदोलकांकडून सुरू आहे असं देखील त्यांचं म्हणणं आहे. मुख्यमंत्री devendra fadnavis हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावलावरती पाऊल ठेवून जे काय आहे ते राज्यात काम करत आहेत असं देखील chandrakant patil यांचं म्हणणं आहे. आपण महाराजांसोबत तुलना करत नाहीत, परंतु अन्यथा नवीन वाद यामुळे निर्माण होईल असं देखील त्यांनी बोलताना म्हटलं आहे. त्याचबरोबर पाहिलं तर कायदेशीरदृष्ट्या जे आहे ज्याचा दाखला नाही अशा मराठा समाजातील व्यक्तींना ओबीसीमधून आरक्षण मिळणं अशक्य आहे असं देखील त्यांनी ठणकावून सांगितलेलं आहे. आज वेळ मारून नेण्यासाठी जरी काही काही मागण्या आहेत त्या तशाच मान्य केल्या, परंतु तरी देखील कायदेशीरदृष्ट्या त्या टिकतील की टिकणार नाहीत हे देखील सांगणं कठीण आहे असं देखील पाटील यांनी म्हटलेलं आहे. त्याचबरोबर पाहिलं तर sharad pawar हे चार चार वेळा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री होते, मग त्यांनी मराठा आरक्षण का दिलं नाही असं चंद्रकांत पाटलांचा सवाल सगळी सोयरीबाबत अध्यादेशही निघालेला आहे. आणि आपल्या पितृसत्ताक ज्या आहे त्या समाजाच्या नियमानुसार सगळे सोयरे हे फक्त वडिलांकडीलच असतात असं त्यांचं म्हणणं आहे आणि ते मानले जातात. आणि अशा सगळ्या सगळ्या सोयऱ्यांना दाखले मिळण्यास सुरुवात देखील झालेली आहे. एकाला दाखला मिळतो त्यावेळी त्याच्यासोबत त्याच्या कुटुंबातील दहा जणांना याचा फायदा होतो. याचा विचार करता लाखो समाज बांधवांना आता कुणबी दाखल्याचा लाभ होत आहे.
असं मन manoj jarange patil यांना त्यांनी प्रत्यक्ष प्रत्यक्षरित्या ठणकावलं आहे. त्याचबरोबर पाहिलं तर sharad pawar चार वेळा मुख्यमंत्री होते, मग त्यांनी तामिळना तामिळनाडूप्रमाणेच आर का आरक्षण दिलं नाही? ही फक्त वेळ काढायचं आणि म्हणजेच धमकावण्याचं काम आहे का, असं देखील त्यांनी उपरोधिक टीका sharad pawar आणि मराठा आंदोलनावरती केलेली आहे. तामिळनाडूचं आरक्षण जे आहे ते अजूनही सर्वोच्च न्यायालयात असून ते सर्वोच्च न्यायालयात टिकणार नाही, सुनावणीला आल्यावरती हेही समोर येईल असं chandrakant patil यांनी म्हणत sharad pawar यांना टोला लगावला आहे. त्याचबरोबर पाहिलं तर devendra fadnavis आणि ajit pawar यांच्यात फरक आहे, तो म्हणजे devendra fadnavis हे खरे असूनही बोलायचं टाळतात आणि अजितदादा हे जे काय आहे ते ठरवून ठोकून बोलतात आणि म्हणूनच त्यांनी sharad पवारांच्या वक्तव्यावरती प्रतिक्रिया दिल्याचं sharad pawar सॉरी chandrakant patil यांनी म्हटलेलं आहे. त्याचबरोबर दुसरीकडे पाहिलं तर आज राजकीय जे काही आहे ते राजकीय आरक्षणासाठी ही सगळी धडपड सुरू आहे असं chandrakant patil यांनी म्हटलं आहे. त्याचबरोबर राज ठाकरे यांनी देखील म्हटलं आहे की वक्तव्य त्यांच्या वक्तव्याचा समाचार घेताना ते म्हटलेत की eknath shinde किंवा devendra fadnavis हे कधीही खोटे बोलत नाहीत, मात्र काही लोक जे आहेत ते नेहमीच खोटं बोलत असतात, पण रेटून बोलायचं, खोटं बोलायचं पण रेटून बोलायचं असं काही कर करत असतात, असा टोला देखील त्यांनी अप्रत्यक्षपणे राज ठाकरेंना लगावला आहे. सध्या सुरू असलेलं जे आंदोलन आहे आझाद मैदानावरचं, हे मुंबईकरांना वेठीस धरण्याचं एक काम आहे अशी उपरोधिक टीका किंवा त्यांचं ते वक्तव्य आहे. हे राजकीय आरक्षण मिळवण्यासाठीची धडपड असून येणाऱ्या पंचायत राज निवडणुकीत obc आरक्षण घेऊन राजकीय वापर करायचा प्रयत्न सुरू आहे असं चंद्रकांत दादा पाटील यांनी मराठा समाजाला उद्देशून म्हटलेलं आहे. मग ते मराठा नाहीत का? मराठाचे बलाढ्य नेते हे ते आहेत, मात्र ते स जे काय आहे सर्वसामान्य गरजवंत मराठ्यांना आरक्षण देऊच देणार नाहीत का, ते देणार नाहीत का, असं देखील यातून एक सवाल उपस्थित होतो. जरी दाखला मिळाला तरी देखील त्याची व्हॅलिडिटी झाल्याशिवाय हे होऊ शकत नाही असं chandrakant patil यांनी म्हटलं. जी पितृसत्ताक पद्धतीने अंमलबजावणी झाली आहे आणि झाली पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. त्याचबरोबर पाहिलं तर ई डब्ल्यू एस आरक्षण आहे ते खरं मराठ्यांचं आरक्षण आहे. मराठा हे सामाजिक मागास नाहीत, मराठ्यांना दलितांसारखी जी आहे ती अस्पृश्यतेची वागणूक अद्यापपर्यंत मिळालेली नाही असं chandrakant patil यांचं म्हणणं होतं. जात मागास ठरवण्याचे अधिकार हे घटनेने केवळ मागासवर्गीय आयोगालाच दिलेले आहे, ते शिंदे समिती ठरवू शकत नाही. गावच्या सरपंच पदासाठी आणि राजकारणासाठी हे सर्व सुरू असून मराठा समाज हे फक्त राजकारणासाठी करतो आहे आणि त्या आडून काही राजकीय पोळी भाजत आहेत असं देखील मुख्यमंत्री फडणवीस यांनी म्हटलेलं होतं. त्याचबरोबर पाहिलं तर ए सी ए सी बी सीमध्ये जे काय आहे ते राजकीय आरक्षण नसल्यानेच आता राजकीय आरक्षणासाठी ही धडपड सुरू आहे आणि मराठा कुणबी दाखले घेऊन राजकीय आरक्षण भागवलं जाऊ शकतं असं chandrakant patil यांनी उपरोधिकपणे जी काय आहे ती टीका वारंवार केली आहे. फडणवीस शहांचे सरकार मराठी लोकांना मारायलाच निघाले. काल सरकारच्या वतीने न्यायमूर्ती शिंदे वगैरे जरांगेंना जरांगे पाटील यांना भेटले. त्यांच्या चर्चा सुरू आहे किंवा जे डायलॉग आहे ते सुरू आहेत. ही चर्चा अजूनही किती वेळ किंवा किती काळ चालेल हे सांगता येत नाही. त्यातून काही मराठा समाजाचा मार्ग निघेल का हेही सांगता येत नाही. ही मुंबई आपली आहे हे समजून त्यांनी मुंबईत थांबायला पाहिजे. ही मुंबई मराठी माणसांचीच आहे आणि महाराष्ट्राची राजधानी आहे. त्यामुळे याच भावनेने सर्व मराठा बांधवांनी इथे मुंबईमध्ये राहायला पाहिजे. फडणवीस आणि अमित शहा यांचे सरकार हे मराठी लोकांना मारायलाच निघालेलं आहे. हे बोलतात फक्त कर बोलतात एक आणि करतात दुसरंच काही, असं जे काही आहे ते शिवसेना युबीटीचे खासदार संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे. मराठी माणसाला संपवण्यासाठीच राज्य सरकार किंवा फडणवीस यांचं सरकार आहे इथे आलेलं आहे. सरकारमध्ये एकमेकांना संपवण्याच्या भानगडीत मराठी माणसाला जे काय आहे ते संपवण्याचं काम हे सरकार करत आहे, असं आरोप संजय राऊत यांनी केलेला आहे. उदयनरा त्याचबरोबर त्यांनी म्हटलं की उदयनराजे खासदार udayanraje bhosle आणि मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी जरांगे पाटलांच्या मंडपात जाऊन उपोषणाला बसलं पाहिजे. संजय राऊत असंही म्हणाले की अमित शहांच्या मागे शेपटी हलवत फिरताना eknath shinde यांना लाज वाटायला पाहिजे होती. जो माणूस मुंबईत मराठी माणूस संपवायला निघालेला आहे, जो मराठी माणसाच्या प्रश्नांकडे ढुंकूनही पाहत नाही किंवा पाहायला तयार नाही, तुम्ही स्वतःला कसले मराठा समजतात? तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊ नका. छत्रपती udayanraje bhosle आणि छत्रपती शिवेंद्रराजे भोसले यांनी देखील manoj jarange patil यांच्यासोबत ते ज्या मैदानात आझाद मैदानात बसलेले आहेत त्या मंडपात जाऊन उपोषणाला बसायला पाहिजे. पण हे सगळे लोक भारतीय जनता पक्षाचे हस्तक बनलेले आहेत. हे सगळे भाजपच्या दबावाखाली काम करत आहेत. हे राज्याचं एक दुर्दैव आहे, अशी टीकाच संजय राऊत यांनी यावेळी udayanraje bhosle आणि शिवेंद्रराजे भोसले या छत्रपती घराण्यांवरती केलेला आहे. त्यामुळे येत्या काळात महाराष्ट्रात आता जे काय आहे मुख्यमंत्री devendra fadnavis आणि राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखालील मंत्रिमंडळाची उपसमिती जे काय आहे ते कशा पद्धतीने मराठा आरक्षणासंदर्भातील हा प्रश्न सोडवते हेच देखील आपण पाहणार आहोत.